जेवढी चर्चा जेवढी चर्चा महायुतीच्या विजयाची होत नसेल तेवढी चर्चा लाडकी बहीण योजनेची होती. आता तसं पाहिलं तर महायुतीच्या विजयामध्ये खारीचा वाटा हा लाडकी बहीण योजनेचाच होता. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त प्रमाणात प्रसार प्रचार जो झाला तो लाडकी बहीण योजनेचा, आणि खारीचा वाटा हा महायुतीच्या विजयामध्ये खारीचा वाटा हा लाडकी बहीण योजनेचाच आहे. परंतु ही योजना जेव्हापासून लागू झालेली आहे, म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचा विजय झाला आणि तेव्हापासून ही योजना लागू झाली. आता तेव्हापासूनच या योजनेबाबत वेगवेगळे प्रश्नचिन्ह उपस्थित होतात, वेगवेगळे, आणि प्रत्येक महिन्याला वेगवेगळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे सध्या तर. तर आता या योजनेबाबत, लाडकी बहीण योजनेबाबत एक नवीन एक नवीन माहिती समोर आलेली आहे, एक नवीन अपडेट समोर आलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सूत्रांच्या माहितीनुसार तब्बल त्रेपन्न लाख त्रेपन्न लाख महिला अपात्र ठरू शकतात अशी माहिती, अशी बातम्यांतर्फे माहिती समोर येते. त्रेपन्न लाख महिला अपात्र ठरू शकतात. व तसेच व तसंच अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. महायुतीनं आश्वासन दिलेलं होतं की पंधराशे पंधराशे रुपयाच्या जागी एकवीसशे रुपये करणार. जर महायुतीची सत्ता आली, विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये जर महायुतीची सत्ता आली तर पंधराशेचे एकवीसशे होणार. तर हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे, तो कधी होणार हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता झालेल्या अर्थसंकल्पात पंधराशेचे एकवीसशे होणार अशी आशा सर्वांनाच होती, सर्वांचे लक्ष ह्या अर्थसंकल्पाकडे होते, परंतु तिथे देखील पदरी निराशाच पडली. या उलट लाडकी बहीण योजनेसाठी तिथे निराशा तर पडलीच, परंतु त्या उलट या योजनेसाठी अर्थसंकल्पात केवळ छत्तीस हजार कोटींचीच तरतूद करण्यात आली. छत्तीस हजार कोटीचीच तरतूद करण्यात आलेली आहे. छत्तीस हजार कोटी छत्तीस हजार कोटी हा आकडा जरी मोठा वाटत असेल तरीही या योजनेसाठी हा कमी पडण्याची शक्यता आहे. या योजनेसाठी हा आकडा कमी पडू शकतो. आता जर आपण संपूर्ण गणित बघितलं, लाडकी बहीण योजनेचं संपूर्ण गणित जर बघितलं तर लाडकीला लाडक्या बहिणीला एका वर्षामध्ये अठरा हजार रुपये मिळतात. आता जर आपण तसं पाहिलं तर अर्थसंकल्पात लाडकींसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. आता हे पैसे केवळ दोन कोटी महिलांमध्ये वितरित होऊ शकतात. हे फक्त दोन कोटी महिलांमध्येच वितरित होऊ शकतात. आणि सध्या मिळालेल्या माहितीनुसार जी माहिती समोर येते तर लाभार्थींची संख्या दोन कोटी त्रेपन्न लाख इतकी आहे. दोन कोटी त्रेपन्न लाख इतकी लाभार्थींची संख्या आहे. त्यामुळे त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जाते त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जाते की सरकार जवळपास त्रेपन्न लाख लाभार्थींना वगळणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते. आता या संदर्भात, या योजनेसंदर्भात सरकार काय समीकरण जुळवणार हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे.
आता सरकार पुरवणी मागणीतून पुरवणी मागणीतून निधीची तरतूद करणार की त्रेपन्न लाख लाडकींना कात्री लावणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना ही बंद होणार का की त्रेपन्न लाख लाडकींना कात्री लागणार? कमेंट करून नक्की सांगा, तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.